shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी अबोली News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. छत्रपती संभाजीनगर येथील व्यापाऱ्याला त्यांच्याशी असलेल्या व्यावसायिक रोष मनात धरून पाठलाग करून ती जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना केडगाव परिसरात घडली. अमोल ओमप्रकाश लड्डा असे व्यापाऱ्याचं नाव असून त्यांनी मंगळवारी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात एम एच सोळा सी व्ही त्र्याऐंशी चौतीस या कारमधील अज्ञात चालक व त्याच्यासोबत असलेल्या अज्ञात दोन ते तीन व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. निधी वेळेवर येत असेल तर पाच पेन्शनर यांना पाच तारखेनंतर थांबवा. पाच तारखेनंतर वेळेत पेन्शन दिलीच गेली पाहिजे, यासाठी एक वेगळे आदेश देण्याची गरज नाही. सेवा ज्येष्ठतेनुसार यादी तयार करून एक प्राधान्य निश्चित करून पेन्शनर्सला लाभ दिला जाईल, अशा सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी प्रशासनाला दिल्या. जिल्हा परिषदेत आनंद भंडारी एक यांच्या अध्यक्षतेखाली पेन्शनर्स अदालत पार पडली. भंडारी यांनी एक पेन्शनर्सना त्यांचे नियमाप्रमाणे हक्क एक मिळवून देण्याची जबाबदारी प्रशासनाची असल्याचे स्पष्ट करून कोणतीही अडचण येणार नसल्याचे आश्वासन दिले. जिल्हा परिषद अहिल्यानगर पेन्शनर्स असोसिएशनचे पदाधिकारी सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या अदालतीसाठी शिक्षण अधिकारी भास्कर पाटील, वित्तलेखा अधिकारी शैलेश मोरे, लेखा अधिकारी भालेराव, उपशिक्षणाधिकारी शिवगुंडे यांच्यासह नगर जिल्ह्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी आणि जिल्ह्यातील संघटनेचे पेन्शनर सदस्य उपस्थित होते. शहरातील महानगरपालिकेच्या मालकीच्या पथदिव्यांच्या खांबावरील इंटरनेट व टीव्ही केबल तसेच इतर वाहिन्या संबंधितांनी तात्काळ काढून घ्याव्यात. महानगरपालिकेने विनापरवाना केबल टाकणाऱ्या कंपन्यांवर कारवाई सुरू केली. विनापरवाना केबल तोडून हटवण्यात येत आहेत, त्यामुळे संबंधितांनी तात्काळ अनधिकृत केबल काढून घ्याव्यात, अन्यथा कायदेशीर व दंडात्मक कारवाई केली जाईल, असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली.
शहर व जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभागी अधिकाऱ्यांनी आपल्या ठाणे हद्दीतील कोणतेही अवैध धंदे सुरू होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. विशेष पथकाने पोलीस ठाणे हद्दीत छापे टाकले असता कोणत्याही प्रकारचा अवैध व्यवसाय सुरू असल्याचे आढळून आल्यास संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यावर तात्काळ शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलीस अधीक्षक घारगे यांनी दिलाय. दुकानाशेजारील गोडाऊन मध्ये ठेवलेले सदोतीस हजार पाचशे रुपये किमतीचे एलोरा कंपनीचे कांद्याचे बियाणे असलेला एक बॉक्स अनोळखी तरुणाने चोरले. ही घटना मार्केट यार्ड येथे जगदंब कृषी सेवा केंद्र येथे सतरा जून रोजी घडली. याबाबत सागर श्रीप्रकाश टिपुळे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की मार्केट यार्ड येथे जगदंब कृषी सेवा केंद्र असून त्यालगत गोडाऊन मध्ये सतरा जून रोजी नेहमीप्रमाणे सायंकाळी दुकानातील काम करून दुकानाच्या शेजारी असलेल्या गोडाऊन मध्ये गेल्यावर तेथे ठेवलेल्या एलोरा कंपनीचे कांद्याचे बियाणाचे पाच बॉक्स मधील सदतीस हजार पाचशे रुपये किमतीचा एक बॉक्स कमी दिसून आला. शहराच्या खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.